मागच्या वर्षी soybean कापूस उत्पादक शेतकऱ्यांना भाव मिळाला नाही, शेती तोट्यात करावी लागली. आणि आपल्याला हेही माहिती आहे की लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये शेतकऱ्यांनी सरकारला शेतकऱ्याचा इंगा काय असतो हे दाखवलं आणि विरोधात मतदान केलं. त्यामुळे विशेष करून soybean कापूस उत्पादक बेल्टमध्ये किंवा त्या पट्ट्यामध्ये सरकारची पिछेहाट झाली, विरोधी पक्षाचे खासदार निवडून आले. आता त्याच धर्तीवर आपल्याला विधानसभेमध्ये फटका बसू नये म्हणून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार अर्थात महायुती सरकारनं एक भाव फरक योजना आणली की ज्या माध्यमातून soybean कापूस उत्पादक शेतकऱ्यांना जो काय तोटा सहन करावा लागला तर त्याच्यातला काही तोटा भरून काढण्याचा प्रयत्न सरकार करणार आहे. आणि म्हणून त्यातून त्यांनी हेक्टरी पाच हजार रुपये देण्याचं ठरवलं, दोन हेक्टरची मर्यादा घातली, पण त्या संदर्भातला निर्णय आला नव्हता. तर तो शासन निर्णय आता आलेला आहे. त्याच्यामध्ये अटी शर्ती काय काय आहेत, पात्रतेचे निकष काय आहेत हे थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. त्याच्यामध्ये पहिलाच मुद्दा असा आहे, आता मी तुम्हाला डायरेक्ट पात्रतेचे निकष काय आहेत ते दाखवतो. तर शून्य पॉईंट दोन हेक्टर म्हणजेच वीस गुंठे ज्याच्याकडे जमीन असेल किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर त्या शेतकऱ्याला, किंवा त्यापेक्षा कमी असेल म्हणजेच एक हेक्टरपेक्षा कमी असेल किंवा एक एकरपेक्षा कमी असेल तर त्या शेतकऱ्याला सरसकट हजार रुपये दिले जातील. हा पहिला मुद्दा लक्षामध्ये घ्या. त्यानंतर ज्या शेतकऱ्याकडे एक हेक्टर जमीन आहे त्याला पाच हजार रुपये दिले जातील. ज्या शेतकऱ्याकडे दोन हेक्टर जमीन आहे त्याला दहा हजार रुपये दिले जातील. म्हणजेच काय, पाच हजार रुपये प्रति हेक्टर प्रमाणे हे तुम्हाला अर्थसहाय्य केलं जाईल. आता आपण याला भाव फरक योजना आपण मी जरी तुम्हाला म्हणत असलो किंवा तुम्हाला जरी ती वाटत असली तरी सरकारनं शासन निर्णयावर जो उल्लेख केलेला आहे तो भाव फरक केलेला नाहीये, तर soybean कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य अशा पद्धतीचा तो उल्लेख केलेला आहे. दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये ही योजना आहे, त्यामुळे हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान तुम्हाला soybean कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार आहे, हे तुम्ही लक्षामध्ये घ्या. आता पात्रतेची सगळ्यात मोठी अट याच्यामध्ये काय आहे की सरकारला हे कसं कळणार की कुठल्या शेतकऱ्यांना soybean घेतलंय, कुठल्या शेतकऱ्यांना कापूस घेतलाय, तर याचं वर्गीकरण करण्यासाठी ई पीक पाहणीचा आधार सरकार घेणार आहे. त्यामध्ये स्पष्ट लाईन आहे त्या जी आर मध्ये की ज्या शेतकऱ्यांना ई पीक पाहणी केलेली असेल त्याच्या ई पीक पाहणीनुसार जितक्या क्षेत्राचा त्यांनी soybean किंवा जितक्या क्षेत्राचा त्यांना कापूस अशा पद्धतीचा पेरा भरलेला असेल त्यानुसार त्याच्या खात्यावर जितकं क्षेत्रानुसार तेवढंच कॅल्क्युलेट करून तितकीच जेवढे जेवढं क्षेत्र आहे त्या सोयाबीनचं किंवा त्या कापसाचं तर तितकीच त्याच्या खात्यावर रक्कम टाकण्यात येईल. ही सगळ्यात महत्त्वाची अट आहे. ज्या शेतकऱ्याची ई पीक पाहणी नसेल त्या शेतकऱ्याला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. आणि हे आधार लिंक असलेल्या तुमच्या खात्यातनं डायरेक्ट डीबीटी होईल, गव्हर्नमेंटकडनं तुम्हाला पेमेंट होईल. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जी आर आला एकोणतीस जुलैचा आहे, स्क्रीनवर तुम्हाला तो जी आर दिसतोय. त्यानंतर आता मी तुम्हाला त्याचा सांकेतांक क्रमांक सुद्धा स्क्रीनवर दाखवतोय, त्यामुळे तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर जाऊन हा जी आर बघू शकता, तो डिटेल तुम्ही त्या ठिकाणी वाचून घेऊ शकता आणि समजून घेऊ शकता. आता शेतकरी काही दूध खुळा नाहीये, त्याला सरळ कळतंय सरकार हे कशासाठी करतंय की जो काय soybean उत्पादक किंवा कापूस उत्पादकांचा राग आहे तो आपल्यावर निघला पाहिजे नाही आणि त्यांनी आपल्याला मतदान केलं पाहिजे. परंतु याच्यामध्ये ज्यांनी जी मेघ ठोकली आहे किंवा जी ई पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यालाच त्या ठिकाणी ई अर्थसहाय्य मिळेल. तर त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नाही किंवा काहींनी केली ती ऑनलाईन रेकॉर्डला झालीच नाही तुमच्या टेक्निकल फॉल्टमुळे, तुमच्या बरं का सरकारच्या, त्यामुळं तो शेतकरी वंचित राहणार आहे आणि तो परत तुम्ही त्याला दुखावणार आहेत आणि तो परत तुमच्या विरोधात जाणार आहे. त्यामुळं सरकारनं ही ई पीक पाहणीची अट काढावी आणि त्या ठिकाणी ज्यांची ई पीक पाहणी झालेली नाही त्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी काहीतरी तलाठ्याकडनं त्याला पत्र वगैरे असलं काहीतरी करणं गरजेचं आहे. नाहीतर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी ई पीक पाहणी केलेली नाहीये, हे आम्ही ग्राउंडवर काम करतोय, आम्हाला माहिती आहे. बाकी व्हिडिओ तुम्हाला काय मत आहे तुमचं याच्याबद्दल, भाव फरक पाहिजे की भाव पाहिजे हे सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी शेती माती संस्कृतीसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो, आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.